माणिकराव जाधव आबा ज्येष्ठ नेते यांचे या ठिकाणी सर स्वागत. महेंद्र अप्पा पवार रेठरे हरनाकचे उपाध्यक्ष भारतीय जनता माईकशी संपर्क साधायचा आहे. मोहनजी जाधव साहेब वरती जावं. खाली जे उभे कार्यकर्ते आहेत, त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं.
जरा जरा मागे या, जरा मागे या. राजू राजू जरा मागे सारखं, सगळेच मागे सारखं की जरा मागे सारखा या, सगळेच येतील.
स्टेजच्या डाव्या बाजूला आपण महिलांना जागा करून द्यावी. प्रमुख आपल्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सोपे टाकलेले साईडला, हो, जे उभे आहेत त्यांनी साईडला सोपे टाकले आहेत डाव्या बाजूला, कृपया आपण बसून घ्यावं. सन्माननीय ताईंना आपल्या समोरच्या विनंती आहे की आपणही बसावं.
ऍडजस्ट करून घेऊया हे सगळं. यांचं होऊ दे पहिला, मग करूया.
या ठिकाणी सूरजजी अशोक कासलगीकर शहर प्रमुख कुपवाड शहर यांचं या ठिकाणी सर स्वागत. ज्ञानेश्वर पोद्दार महाराज हबप सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी पुनः
जरा दादा दादा इकडं
कुपवाडचे शहर प्रमुख सूरजजी यांचं या ठिकाणी सर स्वागत. उपशहर प्रमुख मनोजजी जाधव साहेब यांचं या ठिकाणी सर स्वागत. संदीपजी पवार साहेब यांचं या ठिकाणी सर स्वागत.
इकडे इकडे बघा, इकडे इकडे बघा, समोर बघा.
विधानसभेचे प्रमुख शिवसेनेचे आमचे समीरजी लालबेग यांचं या ठिकाणी सर स्वागत.
ए, जरा मध्ये.
त्याचप्रमाणे उपजिल्हा या सर्व या सर्वांनी आपण स्थानापन्न व्हावं. पाठीमागे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना हा कार्यक्रम या सर्व या सर्वांनी आपण स्थानापन्न व्हावं. पाठीमागे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना हा कार्यक्रम
विजय असो,
या ठिकाणी सर्वांचं
विजय असो.
स्वागत. आपापल्या जागेवरती आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे
ज्या ज्या कार्यकर्त्यांची त्यांची मोहीम असेल त्यांनी वरती गॅलरीमध्ये सोय केलेली आहे.
शिवसेना. शिवसेना.
पदाधिकाऱ्यांनी कृपया माईकशी संपर्क साधा की ज्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे त्यांनी प्रहार संघटना यांच्याकडून कृपया माईकशी संपर्क साधायचा.
हॅलो.
समोरील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण बसून घ्यावं, कृपया आपण बसून घ्यावं. स्वागत व प्रास्ताविकास मी सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय
भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आली. अटल पेन्शन योजना असेल, त्या योजनेच्या अंतर्गत या देशातल्या पाच कोटी वीस लाख लोकांनी अटल पेन्शन योजनेची खाती उघडली आणि त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला. या ठिकाणी प्रधानमंत्री जलजीवन मिशन बारा कोटी घरामध्ये नळातून डायरेक्ट पाणी देण्याची भूमिका या ठिकाणी घेण्यात आली आणि जवळपास बारा कोटी घरामध्ये डायरेक्ट
उभारलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण स्टेजच्या डाव्या बाजूला बसावं. या ठिकाणी आपल्याला सोपे टाकलेले आहेत, कृपया.
शक्ती योजना अकरा कोटी वीस लाख शाळामध्ये अकरा कोटी आठ लाख ऐंशी लाख कौतुक केलं. तीन कोटीपेक्षा जास्त लोकांना घरं त्या ठिकाणी बांधून देण्याची भूमिका केंद्र शासनाने घेतली. तीन कोटीपेक्षा जास्त लोकांना याचा लाभ मिळाला. रमाई आवास योजना असेल, जवळपास एक कोटी तीस लाख लोकांना या ठिकाणी तो लाभ मिळाला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, महाराष्ट्रातील एक कोटी दहा लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला. आतापर्यंत पर मंथ पाचशे रुपये येत होते, आता ते हजार रुपये या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होणार आहे. एक अतिशय अफलातून अशी योजना जी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. या ठिकाणी सुकन्या ठेव योजना, उच्च शिक्षणासाठी मुलींच्या नावावर बचतची ठेव योजना सुरू केलेली आहे, भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आली. अटल पेन्शन योजना असेल, त्या योजनेच्या अंतर्गत या देशातल्या पाच कोटी वीस लाख लोकांनी अटल पेन्शन योजनेची खाती उघडली आणि त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला. या ठिकाणी प्रधानमंत्री जलजीवन मिशन बारा कोटी घरामध्ये नळातून डायरेक्ट पाणी देण्याची भूमिका या ठिकाणी घेण्यात आली आणि जवळपास बारा कोटी घरामध्ये डायरेक्ट या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका जनआरोग्य योजनेच्या मार्फत दीड लाखापर्यंत मोफत उपचार, पाच लाख साडेतीन आणि पाच दीड असे पाच लाखापर्यंतचे प्रधानमंत्री योजना आणि महात्मा फुले योजना हे आरोग्याची व्यवस्था. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचा वैद्यकीय सहाय्यता कक्ष जवळपास आठ कोटी एवढे रुग्ण या महाराष्ट्रामधले एवढ्या लोकांना त्या ठिकाणी लाभ झाला. अनेक योजना या ठिकाणी.
भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण
या रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात हे या ठिकाणी आले. बसा मग बसा.
महायुती म्हणून जरा आता घोषणा घोषणा थोडे थांबवा.
थोडंसं आपण विनंती आहे कार्यकर्त्यांना की थांबावं. सन्माननीय अध्यक्षांचं प्रास्ताविक चालू आहे. आपल्या प्रमुख
आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. एका कणखर भाषणानंतर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. कृपया आपल्याला जिथे जागा दिसेल त्या त्या ठिकाणी बसावं. आपल्या डाव्या बाजूस.